द रुपटॉप द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स धीमोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉप पाच हजार बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये

सॉरी uh, ट्वेंटी फोर के बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो ओ सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूगाव एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुंपंचाहत हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाव एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बियर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपिंग दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी लाख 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 बरोबर ग्रामीण हा लाख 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 सॉरी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आपलं नुकसानीचा केस बीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं यांचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या वेड़ खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या वेड़ वेड़ खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली आमचं सरळ साधं म्हणणं आहे आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपा बांधकामाला दिल्यात त्या दाखव्याने तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम करतात आम्ही बसायला तयार रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्ल नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची सी आणल्याशिवाय पात्रा बी टाकता येत नाही तुम्ही ज्या परवाना दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही ही सगळी शहानिश्च करून आम्हाला एक दोन काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो घ्या आणि सगळे परत बाद चालू झाले ना बाहेर आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झाले तर परवापासून मी इथे येऊन बसणारे आंधारे ताईमला प्रचाराला जायचं असेल पण मी तर चोवीस तास हलणार शब्द मी बोलू महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टू सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग